तुम्हाला तर माहिती आहे माझ्या दिवसाची सुरुवात कशी होत्या. सकाळी आलं की गोट्यात शांतन काढायचं, तिथनं कनी धार काढायला बसायचं. धार काढायच्या अगोदर एक पेलाभर गच्च दूध मार लागते बघा, गरमागरम फ्रेश. त्यातनं प्रोटीन वगैरे एक नंबर मिळते आणि तिथनं पुढं आपली सुरुवात होते बघा दिवसाची. धार काढून बारडी घेऊन आलो. दूध किटलीत वतायच्या अगोदरच मन्या आला बघा लगेच. मन्याला सकाळ सकाळी दूध लागते, तो वाटच बघत बसलेला असतो धार काढायची. त्यानंतर काढले बघा स्प्लेंडर आणि मारली किक. एका किकत का चालू आणि दुसरी किक मारली, टाकला गिअर आणि निघालो शेताकडं. आलो बघा 5 मिनिटात शेतात. आल्यावर वैरण कापा चालू केली. एक 15 पेंड्या मस्तपैकी वैरण कापली, वैरण वडवली रस्त्याला. त्यानंतर गाडी अशी वैरण ठेवावं लागते बघा, इकडनं 4 पेंड्या तिकडनं 4 पेंड्या अशा रचून ते ठेवावं लागतात. त्यानंतर दोरी इकडनं तिकडनं टाकून कनी जाम आवळा लागत्या. रस्ता काय असा प्रोफेशनल नाही आहे, गचका बिचका आहे, त्यामुळे कनी बिंडा एकदम असा जाम व्हावा लागतो बघा. आमच्या मन्याबाईचं काम कनी निवांत आहे बघा, खायचं प्यायचं निवांत झोपायचं बघा, डोसक्याला ताप नाही काय नाही, कामाला जावा हे जावा, रिलॅक्स असतोय. भुका लागलेला बघा जाम. आईला म्हटलं ताट कर. आई आमची इकडं भज्या करायला ती गरमागरम भज्या त्याने घेतल्या गरमागरम. भज्जीला बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं. एक नंबर खतरनाक जेवण करते आमची आई. जेवण झाल्यावर आलतो बघा गावात. इथं पोरं कनी भोवऱ्या खेळायला देत आणि मोद्या रांडचा कनी या बारक्या पोरग्याला तंगवाल दावगा, ही दोघं जण कनी तंगवाल आल्यात.
इकडे बरे.
मग काय त्यानंतर आलो बघा जिममध्ये. आपलं वजन कमी करायचं चालू आहे आणि 10 ऑगस्टला आता थोडेच दिवस राहिलेले आहेत. आज तारीख आहे 5 ऑगस्ट. अजून बरोबर 5 दिवसांनी वजन करणार आहे. वजन किती कमी झाले हे तुम्हाला 10 ऑगस्टला दाखवणार आहे. तोपर्यंत 10 ऑगस्टपर्यंत 5 दिवसामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जाताना फॉलो करा विसरू नका.